सुरू सुरू करा मग जवळ. मुक्ताईनगर तालुक्यातून नॅशनल हायवे इंदोर ते हैदराबाद याचं जे प्रोजेक्टचं ह्या काम सुरू झालेलं आहे, तर त्या हायवेच्यामधून जे प्रोजेक्ट हा होत असताना त्या ठिकाणचे शेतकरी बाधित होणार आहे. या शेतकऱ्यांनी मागच्या दीड वर्षापासून प्रशासनासोबत कायम पाठपुरावा केलेला आहे. अनेक वेळा रिमाइंडर दिलेले आहेत की तुम्ही आता या प्रोजेक्टमध्ये आम्हाला जे दर देत आहात ते अतिशय नगण्य देत आहात, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. जे त्यांनी या ठिकाणी अवॉर्ड केलेला आहे त्या अवॉर्डमध्ये सुद्धा अनेक त्रुटी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी आणि आमच्या शेतकरी बंधूंवर जो अन्याय होत आहे तो दूर करावा. याची दखल न घेतले गेल्यामुळे आम्ही उद्या सकाळी साडेदहा वाजता तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये आत्मदहनाचा इशारा प्रशासनाला दिलेला होता. आज आमच्या आत्मदहनाची इशाऱ्याची मुदत संपत असल्याने आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या दालनामध्ये प्रांत साहेब यांनी बैठक घेतली. त्यामध्ये आम्ही सर्व बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होतो. प्रशासनाने या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकून घेतलं, परंतु त्यांनी आम्हाला कोणतंही ठोस आश्वासन नेहमीप्रमाणे दिलेलं नाही आहे. प्रत्येक वेळी जी टोलाटोली ते करतात त्याच पद्धतीने प्रांत साहेबांनी या ठिकाणी आम्हाला कोणतंही अपेक्षित आश्वासन न दिल्यामुळे आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी एका बाजूला आम्हाला आम्ही ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्तता न करता आमच्या ज्या शेत शेती आहे त्या ठिकाणी त्यांनी शासनाचे नाव लावायचा जो प्रयत्न आहे तो त्यांनी सुरू केलेला आहे आणि एका बाजूला आमच्या ज्या मागण्या त्या पूर्ण होत नाही आहेत. त्यामुळे आम्ही उद्याच्या दिवशी तहसील कार्यालयामध्ये आत्मदहन करणार आहोत.